मित्र आलाय बघा आपला एक, त्याला लई ट्रॅक्टरची आवड आहे. रोटावेटर चाललाय. काय रे बघा
काय नाही,
मग
तुम्ही लय व्हिडिओ काढ द्या पण आता
काढलं पाहिजे ना.
साऊंड नाही टाकले माझे.
हा साऊंड टाकायचे ना.
साऊंड कधी कधी
हा टाकू, साऊंड टाकायचे, अजून लाईट टाकायचे, बरंच काम राहिले. चांगलं चालतं ट्रॅक्टर,
मग एक नंबर झाला, बंपर बंपर टाकला पुढला.
चांगलं दिसतं का?
मग मग त्याला काय झालं,
हा कसं काय वाटतं लुक, कसं काय वाटतं ट्रॅक्टर?
एक नंबर.
भारी दिसतो का नाही?
मग
अजून साऊंड टाकलं भारी दिसेल ना.
लय ना दिसून
अजून बरंच काम करायचं आपल्याला, साऊंड टाकायचं करू ना, सगळं करू.
कुटिंग बिटिंग करून घ्यायचं त्याला असेल. कुटिंग केल्या म्हणजे कलर बिलर जायचं नाही काही.
हा ना,
पुढला बंपर लय माग असेल, स्वस्त आहे.
बनवलं आपण बंपर.
तो उधळत नाही अजिबात, लय बस काढा
हा ते वरती ना ट्रॅक्टर मागून बंद आहे ना सगळं, डिझेलची टाकीन ते माग आहे ना, त्यामुळे तिथून जास्त स्वकाना वरती येत नाही त्याचा.
त्याच्यामुळे त्याला उधळत थोडाफार येत असेल का नाही.
थोडाफार आता येणारच. अजून फॅन लावायचा राहिलाय, फॅन लावले फरक पडतो अजून.
हा, साऊंड साऊंड साऊंडला टाकायचा एम्प्लिफायर.
ओके भारी ट्रॅक्टर म्हणतोय, तुला बोलता येत नाही ना.
मग बरोबर आहे. काय झालं,
<laughs> काय काय टाका म्हण, काय म्हणणं तुझं?
होम थिएटर ज्यानं टाकून गेला साऊंड बिऊन जरा ओपर.
कसलं साऊंड टाकायचं? खूप टाकायचं.
हा,
पहिले ट्रॅक्टर सारखं टाकू, त्याच्यापेक्षा भारी.
त्याच्यापेक्षा भारी जरा.
हा ना, बरोबर टाकू टाकू.
हा, चालतंय.
अजून काय, अजून काय केलं पाहिजे तुझं?
अजून काय नाही, बाकी काय नाही. ट्रॅक्टर एक नंबर आहे, नाद नाही करायचा.
तुझी काय इच्छा आहे, अजून काय केलं पाहिजे?
अजून काय नाही, लाइटिंग मीटिंग केली पाहिजे जरा.
हा ना, बरं बरं करू करू.
हा
आपला मित्र आहे, याला पहिला पहिल्यापासून आपल्या ट्रॅक्टरची काय माहिती काय ट्रॅक्टर घेत.
हा,
चालते,
ते काय आपला साधा ट्रॅक्टर का मग
चांगलं होतं का बघ रोटावेटर आहे का? सरी दिसतच नाही ना.
ट्रॅक्टरचं नाद नाही करा, जॉईंडर टू जॉईंडरच.
बघ ना आता रोटावेटर मारलाय, दोन सऱ्या इथं दिसतात का तरी?
नाही नाही.
सपाट होते एकदम आहे का?
हा,
काम भारी करते हा.
मग
तसं आपलं स्वराज बी काम भारी करीत होतं,
स्वराज पण आणि जॉईंडरचा कोणी पण नाद करू शकत नाही.
करू शकत नाही का?
ना
बरं तुझं काय म्हणणं नक्की, का बरं नाद नाही का?
जॉईंडर टू जॉईंडरच राहणार ना.
होय
मग
बरं झालं घेतला का john deere?
मग
हा मोठा घेतलाय ना आता आपण.
हा
पहिला आपल्याला घेतला तेव्हा मोठा वाटत होता, नंतर ते छोटा वाटायला लागला.
johndeereचा कोणीच नाद नाही करत. ता डिझेल आहे जरा, पण ताकदीला चांगला आहे johndeere.
हा ना, डिझेल काय जाऊ दे, जास्त काम चांगलं झाल्यावर काय अडचण नाही.
बरोबर.
काम चांगलं होणं महत्वाचं आहे. काम चांगलं झालं पाहिजे, आपल्याला चालवायला आराम वाटला पाहिजे.
हम्म. आणि बैठक बैठक ही चांगली आहे.
याला बैठक चांगली, साईड गिअर आहे.
आणि रिवर्स फावा हे ना.
हम्म. किती वाजेपर्यंत व्हायला पाहिजे एवढं तुझा अंदाज?
तीन वाजेपर्यंत होईल, तीन दोन वाजेपर्यंत.
होईल आहे ना?
हा
आता पावणे अकरा वाजलेत, मग चार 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 तासाच्या वरतीच जाणार आहे शंभर टक्के.
हा
पुढे गेल्या ओरले, इथं थोडं ओलं नाही, इथं थोडं कोरडे वाटते, पुढे गेलं जास्त ओले.
इथं असं ठिबक होतं ना, ऊसाचं वावर वल्लच असते कधी.
हा हा मगाशी रोटर जाम झाला होता पहिल्याच तासाला, ओलं होतं ना, आणि आम्हाला गिअरचा अंदाज नव्हता व्यवस्थित.
हा हा खोडके पण चांगल्या हे म्हणून
आता गिअर लावले, आता नाही जाम होत.
सिस्टीम लई जॉईन
हम्म. आता काय दिवसभर
आता काय दिवसभर काय कांदे काढायचे.
इथंच काम आहे
हा
का? ट्रॅक्टर आहे काय तुझा?
हा
ट्रॅक्टर बराच तुझ्या जन्माच्या आधीचा ट्रॅक्टर म्हणायचं.
हा चांगलं आहे.
मस्त आहे हा, महिंद्रा बी दोनशे पंच्याहत्तर.
महिंद्राचं आपल्याला नाही आवडत, पण ते फादर पप्पाला आवडतं तर घेतलं तर johndeere घ्यायचं आता नवीन.
आणि त्यावेळेस महिंद्रा चांगलं चालत होतं ना, आता आपल्याकडे सगळ्या लोकांना महिंद्राच होते.
हम्म.
पण अजून त्या ट्रॅक्टर तुम्ही चांगला वापरला तर पप्पांनी एकदम मस्त ठेवला ट्रॅक्टर.
हा
याला जायचं होतं बैलगाड्या वाढायला, पार घेऊन आलाय. काय झालं मगाशी थोडा रोटर जाम होईना असं वाटायला लागलं होतं, म्हणून म्हणलं पार आणून दे, ते पार घेऊन आलाय.
हम्म.
पहिले ट्रॅक्टरला आपल्या रोटर जाम झाला ना, त्याला म्हणजे नाही का जास्त स्पीडने रोटर फिरवता येत होता, मग कधी रोटर जाम झाला तो काढता येत होता.
हा गोताय तसं झालं नाही ना.
याला ती सिस्टम नाही ना, मग जाम होण्याऐवजी आपली पार घेऊन आलो, जरा झालीच अडचण तर. चालतो ट्रॅक्टर एकदम आहे ना,
हा.
एकदम मस्त रोटावेटरचं काम होतं. खाली बघा एकदम लेवल. हे सरी आहे, तरी थोडं ओलं राहणे.
डिझेल थोडं जास्त गेलं तरी चालेल, पण काम एकदम चांगलं झालं पाहिजे. कामाला आपली पहिली प्रायोरिटी.
बरं झालं तुम्ही जरा टाकून दिलं ना, तर काम झालं असतं.
बोललं होतं ना.
हा.